पावसाळ्यात आपण अशा ठिकाणी खरंच फिरलं पाहिजे, तरच आपल्याला निसर्गाचं खरं सौंदर्य बघता येईल. बघा ना माझ्या पाठीमागे किती सुंदर वातावरण झालंय. पाऊस बंद झालेला आहे आणि ऊन पडलंय. इथे एक क्षणातच वातावरण बदलतंय. थोडा पाऊस पडतोय, थोडं ऊन पडतंय, पण वातावरण बघा कसलं छान झालेलं आहे. आणि राणी दिदीनी आज फुल फोटोशूट करायचं ठरवलेलं आहे. त्या एकदम फुल जोशमध्ये फोटोशूट करण्यासाठी तयार झालेले आहेत. शौर्य आणि nitya सनरूफमधून बाहेर आलेले आहेत आणि त्यांचं फोटोशूट चालू आहे इथे. हाय करा गर्ल्स, से हाय. काय झालं बाळा? वेळ झालेली आहे सकाळच्या नाश्त्याची आणि नाश्त्यासाठी मी घरातून हा रव्याचा ढोकळा बनवून आणलेला आहे. मस्तपैकी याला फोडणी टाकलेली आहे. सगळ्यांसाठी नाश्ता प्लेटमध्ये घेतलेला आहे. आता मस्तपैकी नाश्ता करायचा आणि इथून निघायचं पुढच्या प्रवासाला. मस्तपैकी नाश्ता केला सगळ्यांनी. 10:30 वाजलेले, खूप भूक लागली होती सगळ्यांना. तर नाश्ता झाला आणि आता आम्ही निघालेलो आहे आमच्या दुसऱ्या लोकेशनच्या ठिकाणी. आमचं दुसरं लोकेशन असणार आहे टेमघर धरण. तर ते धरण बघायला आम्ही इथून जाणार आहे. जवळपास 20 किलोमीटर ते धरण आहे आणि जातानाचा व्ह्यू वगैरे खूप भारी आहे. सगळीकडे हिरवळ असणार आहे. तर आपण छान शूटिंग वगैरे पण करणार आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे.
चला.
आता आम्ही पोहोचलेलो आहे मुळशी तालुक्यातील खारवडे गावातील म्हसोबा मंदिरामध्ये. आजूबाजूला बघू शकता बरीच लोकांची गर्दी आहे. भरपूर मोठं मंदिर आहे हे.
लय जणांनी नेलं कारण की हापूस आहे ना.
किती 200 देते का?
सगळं नाही हो, जास्त दोन डझन असेल.
काय राहिलं तेवढंच राहिले, ते मोठे मोठे तर गेले सगळे.
तर 250.
नीतू गाडीत मस्तपैकी झोप काढून उठले. झोप झाली ना पिलू? आता जायचं बाप्पाचं दर्शन घ्यायचं. इकडे हे दोघं बहीण भाऊ फक्त आणि फक्त खरेदी करण्यावर गुंतलेले आहेत, नुसते आंबे खरेदी करतायत. बाहेर मस्तपैकी पाऊस पडायला लागलाय आता.
दोघांना काही किती झाले? दोन काय एक एक किलो घेतली काही नाही.
राजन लोणकर, राहणार कसबा पेठ, पुणे, 201 रुपये त्यांनी आभारी आहोत.
सध्या हो.
ज्या भाविकांना अन्नदान
मंदिरामध्ये छान दर्शन घेतलं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे.
नंबर होय.
तिथे रस्ता खचलेला आहे, तरी पण आम्ही तो आलेलो आहे. तिथे लिहिलेलं होतं की हलक्या वाहनांनी फक्त एंट्री होती त्यांना. सो आता तर जाऊन देत आहेत. जे काय आम्ही व्लॉग बघितले होते ते त्याच्यामध्ये तर लोकांना काही जाऊन देत नव्हतं, पण आम्हाला तर जाऊन दिलं त्यांनी पुढे.
आणि आपण पोहोचलेलो आहे टेमघर धरणाजवळ आणि बघतोय तर काय धरणात पाणीच नाहीये, थोडंसं पाणी दिसतंय, तेही गढूळ आहे. आम्ही जे व्हिडिओ बघून आलो होतो त्यामध्ये तर खूप पाणी दिसत होतं आणि स्वच्छ असं मोठं धरण भरलेलं होतं, पण इथे येऊन बघतोय तर काय थोडंसंच पाणी आहे. बहुतेक पाऊस अजून एवढा पडलेला नाहीये ना, त्याच्यामुळे पाणी नाहीये. पण आजूबाजूचा व्ह्यू बघा, जरी पाणी नसलं तरी सगळं वातावरण वगैरे एकदम छान झालेलं आहे, त्यामुळे मस्त वाटतं इथे.
घातलं चांगलं
रस्त्यात आंब्याची खरेदी केली आम्ही आणि आता आंबे खातोय. सगळ्यांनी सुरू केलंय आंबे खायला. कसे आहेत सांगा?
नॅचरल.
प्रवास करून कंटाळा आला होता, त्यामुळे थोडं फ्रेश झाले, तर आता जरा बरं वाटतंय. आणि या ठिकाणी आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. टेमघर धरणाच्या जवळच अगदी हे हॉटेल आहे. इथे आम्ही चहा आणि भजी सांगितलेत, ते बनवतायत. तोपर्यंत आपण बाहेरचा नजारा बघूया. आणि हे बघा, सगळीकडे असं धुकं पसरलेलं आहे, मध्येच पाणी आहे. कसं दिसतंय वातावरण, अगदी छान झालेलं आहे. आता मस्तपैकी भजी खायची आपण सगळ्यांनी. चला घ्या.
त्याला काय खेकडा भजी म्हणतात.
युद्ध चालू आहे या ठिकाणी नित्याचं आणि तिच्या आत्तूचं, की nikhil कोणाचे आहेत. nikhil तुम्ही सांगा कोणाचे?
माझं आहे.
मी आत्ताच आहे.
आता
नितू बाबा माझे आहेत. नितू,
शो शो nikhil चल रे, चल माझ्यासोबत चल. ऐक कसं पोच करतोय. नितू माझे इकडे, नितू माझे.
मी तू माझे.
नितू तू कोणाची? तू आत्तूची?
आतुची आतुची आमच्या दोघींचा बाबा, बाबा आमच्या दोघींचा, आमच्या दोघींचा बाबा.
खिचडी केली तुम्ही बाबाची, सोडा.
पकड, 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 आपला आपला बाबा, आपला बाबा दोघींचा.
हा बाबा माझा आहे,
मास्तर मास्तर.
हा बाबा माझा आहे.
नितू कुठं चालली?
हे बघ नितू, रूस्टर नाही, रूस्टर नाही, हे नाही, हेन.
घ्यायचं आहे का?
पुरगी या पुरगी.
कोक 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 कोक.
नाच
नितू कुठे बसली तू? मामाच्या खांद्यावर. डान्स कर, डान्स,
नाच की, हात वर घे.
डान्स कर.
ढंगडा
डिचक डिचडक डिटडक टटडक.
ओ फ्रेश होते का?
ढंगडा टकडा ढंगडा टकडा ढंगडा टकडा ढंगडा टकडा ढंगडा टकडा ढंगडा.
नितूने पण ड्रेस चेंज केलाय आणि ती आता नवरी बनले. नितू बघू कोण आलंय? नवरी आली. चिअर्स. टेमघर धरण बघून निघालेलो आहे आम्ही आणि रस्त्यावर एका ठिकाणी थांबलोय. या ठिकाणी फणस वगैरे आहेत विकायला, तर तिथे आता आम्ही खरेदी करतो जरा.
नाही, बरोबर, जास्त नाही लावलं मी.
कापायचं नाही.
कापायचं आहेच की, कापलेलं असतं तर.
देऊ का मग कापून?
तयार आहेत का रे?
या ठिकाणी एक फणस घेतलेला आहे आम्ही. खूपच जड आहे बाबा हा. काय चाललंय नितू? गाडी चालवायला लागली आता मामासोबत.
आम्ही आता चाललेलो होतो पुण्याला आणि पुण्याला जाता जाता इथं आता सुरंग लावलेला आहे रस्त्यावर आणि आता पाहूया आपण कुठं लावलेला आहे सुरंग. कुठं आहे सुरंग?
उतरायचं.
उतरायचंय.